हजार एकोणीसला आणि ते सरकार वास्तविक सरसेनापती इंदुरजग सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना काढलेली होती ती कोणत्या उद्देशाने काढली ते आजही त्यांचे ते वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही जर ही बघितल्या किंवा भाषण ऐकली तरी ते त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांची भूमिका असायची आणि त्या पद्धतीने त्यांनी जोपर्यंत ते हयात होते तीच भूमिका घेऊन त्या पुढे गेले परंतु त्याच्या नंतरच्या का काळात उद्धवजींच्याकडे शिवसेनेची सूत्र आली अर्थात बाळासाहेबांनी दिली ती आल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे निर्णय घेतले त्याच्या का मागचं काय कारण आहे कशामुळे ते दुखावले गेलेले होते आणि त्याच्यामुळे पंचवीस वर्षांची मैत्री सोडून त्यांना सरकार स्थापन करण्याच्या करता निवडणुकीच्या निमित्तानं जनतेने कौल केलेला होता कारण दोघांची संख्या एकशे पाच यांची छप्पन म्हणजे क्लिअर मेजॉरिटी एकशे एकसष्ट पक्ष होते परंतु त्यांनी ती भूमिका घेतली आणि वरिष्ठ पातळीवर नसता मित्रांच्या नव्हता ज्यांचा राजकारणाच्या संदर्भातला गाडा अभ्यास आहे त्यांनाही वाटलं नाही परंतु अचानक ना घडलं आणि ते सरकार अस्तित्वात आलं आणि त्याच्यातून विचारप्रणाली वे भूमिका वेगवेगळ्या वेळी मग काय करायचं तर कॉमन मिनिमम प्रोग्राम केला गेला कारण कॉमन मिनिमम प्रोग्राम करून त्याच्यात ज्या विषयावर मतभेद आहेत ते विषय बाजूला ठेवायचे जे विषय मतभेद विरहित आहेत परंतु राज्याच्या भया करता आहेत राज्याचं कल्याण करणारे राज्या रत्ना देणार आहेत ते विषय घ्यायचे परंतु दुर्दैवाने त्या मधल्या काळामध्ये तीन दोन वर्ष संपूर्ण जगात राज्यात आपल्या देशात करोना आला आणि त्या करोनाच्या काळात बराच काळ आमचा त्या करोनामधून लोकांना बाहेर काढण्याच्या करता त्याच्याकरता जे काही पाया सुविधा देणं वगैरे अशा पद्धतीने गेलं आणि नंतर पण हे सरकार चाललेलं असताना अडीच वर्ष झाल्यानंतर आताचे राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथराव शिंदे यांनी वेगळी भूमिका घेतली त्याच्यात पण त्यांचं पक्षांतर्गत काय ठरलं मला माहिती नाही परंतु भूमिका घेतली ते राज्याचे प्रमुख झाले देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले सरकार त्याचं का, का, का का काम करायला लागलं आम्हाला विरोधी पक्षामध्ये बसायला लागलं मी आपल्याला एक सांगतो की नुसतं विरोधी पक्षामध्ये बसलं तर तुम्ही विकासाची काम करू शकत नाही तुम्ही विरोध करू शकता सत्ताधारी पक्षाच्या ज्या काही चुका होतील त्या जनतेला दाखवू शकता तुम्ही सातत्याने जागृत राहत राहायचं काम करावं लागतं जर एखादी गोष्ट घडली तर त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून किंवा विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला तुमची भूमिका तिथं स्पष्टपणे मांडावी लागते अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागतात परंतु आता मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस फिरत असतो पूर्वीचा काळ फार वेगळा काळ होता आताच्या काळामध्ये त्या गावचे सरपंच असतील उपसरपंच असतील किंवा गावातले कुणी कार्यकर्ते असू का द्यात कुठल्याही राजकीय पक्षाच्या असू द्या त्यांना आपली विकासाची कामं झाली पाहिजे माझ्या गावातले प्रश्न सुटले पाहिजेत माझ्या नगरपालिकेच्या वॉर्डाचे किंवा चिंता कॉर्पोरेशनच्या वॉर्डाच्या प्रभागाचे प्रश्न सुटले पाहिजेत अशा प्रकारे मग त्याच्यातून पाच वर्षांनी पुन्हा निवडणूक आल्यानंतर ती महिला राखीव तरी वॉर्ड होतो किंवा पुरुष असतो किंवा ओबीसी होतो एस सी एम टी एस सी एस टी होतो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये घडतात आणि ते सगळ्या गोष्टी ह्या अलीकडच्या या पाच वर्षाच्या काळात जातात या सगळ्या गोष्टीला जवळपास सव्वा चार वर्ष झाली त्या सव्वा चार वर्षाच्या काळात महाराष्ट्रातल्या जनतेने या सगळ्या गोष्टी कशाकशा झालेल्या आहेत त्या पाहिलेल्या आहेत त्याच्यावर प्रत्येकजण विचार करत असताना वेगळ्या पद्धतीने विचार करतो मग अशी राजाभवांनी सांगितलं त्या पद्धतीनं साधारण इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया यांचा खूप मोठा पागडा आता ह्या सगळ्या गोष्टीवर आहे नाग देखील दोन हजार चौदाला जो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले त्यावेळी सोशल मीडियाचा वापर किती वेगळ्या पद्धतीने करता येऊ शकतो आणि जनाधार कसा बदलू शकतो हे उभ्या भारताने बघितलं त्याच्या आधी परदेशामध्ये ते चालायचं आपल्या इथं तितक्या पद्धतीनं कधी घडलेलं नव्हतं परंतु आपल्यामध्ये दोन हजार चौदाला घडलं आणि त्या प्रकारे बदल झाला दोन हजार एकोणीसला पण पर तीच परिस्थिती आपल्याला देशात पाहायला मिळाली आता उद्याची दोन हजार चोवीसची परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आली हो पण की तुम्ही म्हणताय की आपल्या नगरपालिकेचा महानगरपालिकेचा विकास करायचा आम्ही काय पाहतो की प्रत्येक जणांचे राजकारण म्हणजे काय मग एक साधा मुलगा त्याला राजकारणाचं स्वप्न तो पहिलं बोर्डिंग लावतो आणि मग त्या बोर्डिंग मधनं आमच्यासारखे माणसं जेव्हा गावात प्रवेश करतात तेव्हा आम्हाला कळतं की हे बोंड कोण आहे बर आणि मग त्याच्यापासून राजकारणाचं इतकं स्वार्थ कारण त्याच दुसरीकडनं गुन्हेगारी जातात आणि तुमच्यासाठी माणसं परती बसलेली आहेत ती ते होऊ देतात तर हे कसं काय मी माझ्या स्वतःच्या तिथं काम करत करत बारामतीमध्ये सुरुवाती लोकांचे प्रश्न सोडायला आणि त्याच्यातून मला संधी मिळत गेली जनतेने मला पाठिंबा दिला मी काँग्रेस पक्षाबद्दल मला आमदार खासदार पहिल्यांदा संधी दिली राजीव गांधी त्यावेळेस हयात होते परंतु दुर्दैवानी आमचा प्रचार चालू असतानाच राजीवजींच्याबद्दलची ज्या घटकांना घडली आणि राजीवजी आपल्यातनं शिंदेच्या परिसरांच्या बाबतीमध्ये घडली आणि ते आपल्याला सोडून निघून गेले त्याच्यानंतर एक महिना प्रचार लाभलेला होता तो पहिला काळ होता त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची परिस्थिती आहे दर पंचवीस वर्षाची नवी पिढी ती असते ती पिढी कुठल्या वातावरणात वाढलेली आहे त्याच्यावर ती संज्ञान झाल्यानंतर नागरिक झाल्यानंतर मोटर झाल्यानंतर ती त्या पद्धतीने विचार करते म्हणजे मी देखील माझं कॉलेजचं शिक्षण तर मी कोल्हापूरमध्ये शाहजी कॉलेजला केलं त्याच्यावर मला ती पिढी आठवते तो काळ होता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशी एक्याऐंशी सांगतो त्यावेळेस ही परिस्थिती आणि त्यावेळेस लोकांचा राजकीय लोकांच्याकडून त्याचा दृष्टीनो त्यावेळेस असणारे वेगवेगळे मान्यवर यशवंतराव चव्हाणसाहेब असतील वसंतदादा पाटील असतील हे दिग्गज मान्यवर वसंतराव नाईक असतील यांनी त्या काळात आपल्या महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत राजकारण कसं केलं पाहिजे हे चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलं कला संस्कृती क्रीडा या सगळ्या क्षेत्राशी ते होऊन त्याच्यामध्ये भाग घ्यायचे उपस्थित राहायचे कार्यक्रमाला जायचे काही कार्यक्रम स्टेजवर चालू असलेला खूप महत्वाचं असल्या तरी ते मध्ये बसून ऐकायचे प्रतिसाद द्यायचे ह्या गोष्टी नंतर नंतर फार कमी होतील आणि नंतरच्या काळामध्ये मुख्यमंत्री हा एवढा पॉवरफुल काही काही झाला उदाहरणार्थ एन टी रामाराव एन टी रामच्या नंतर चंद्रबाबू नायडू इकडे तुम्ही आला तर चेन्नईला कोंगणा दिली किंवा जयललिता जयललिता तर लाभोपूर एकट्याच्या काकीवर त्यांच्यावर चित्रपट पण निघालाय तो बघितल्यानंतर कळतं की कसं त्यांच्यावर किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग प्रसंगाला त्यांनी एक स्वतःच व्यक्तिमत्व डेव्हलप केलं आणि आम्हा म्हणून ते त्या भागामध्ये प्रसिद्ध झाल्या आणि पूर्ण देश पूर्ण राज्य आणि एक त्यांच्या बरोबर राहिलेलं आपण सगळ्यांनी म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी अनेक राज्यांमध्ये घडल्या मुलायमसिंग यादवच्या बाबतीमध्ये काही काळ घडलं आज ममता बॅनर्जींच्या बाबतीमध्ये घडलं ममता बॅनर्जीच्या मध्ये इतक्या घडलेलं होतं प्रचार केला आज निघून गेलेले होते परंतु वेस्ट लोकांनी त्यांना सपोर्ट केला किंवा एकदम अचानक आलेलं व्यक्तिमत्व अरविंद केजरीवाल कुणाला वाटलं नव्हतं राजकारणाशी तसं काही समज नव्हता डेरोमध्ये काम करणारा व्यक्ती नव्हतं परंतु तिथं जे आंदोलन झालं समाजसेवकांना तर हजार यांनी त्याचा भाग घेतलेला होता आणि तिथं ते नेतृत्व पुढं आणि तो क्रमला पूर्णपणे दिल्लीची संपूर्ण सरकार काबीज केलं तीच गोष्ट मान मान पण तसे बघितले तर खासदार होते तज्ञ म्हणजे अतिशय लोकप्रिय म्हणजे मिमिक्री करणारे अशा पद्धतीनं त्यांचं होतो त्याच्यावर कसं बोललं पाहिजे काय बोललं पाहिजे तो त्यांचा ते त्याच्यात निष्ठातच होते परंतु तो अचानक ते पंजाबचे वन साईड आता त्याच्यामध्ये केजरीवालांचाही वाटत आहे पण मुख्यमंत्री झालेल्या पण पाहिजे या गोष्टी नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र ठिकाणी इव्हन तेलगु देशमचे असे प्रतापरावत झालेले मुख्यमंत्री परंतु ते किती वनसेना पाठीमागला पण त्यांनी तिथं वीज फुकट दिली पाणी फुकट दिलं खूप योजना शेतकऱ्यांना दहा हजार रुपये वर्षाला काहीतरी अशी त्यांची योजना होती ती त्यांनी दिली वेगवेगळ्या घटकाला चांगल्या पद्धतीनं